आजच्या समाजात महिला प्रत्येक क्षेत्रात पुढे आहेत. यामुळे महिलांनाही विविध प्रकारच्या आव्हानांना सामोरे जावे लागत आहे. मग ते रात्री उशिरा होणाऱ्या मीटिंगमधून घरी परतणं असो किंवा दुसऱ्या शहरात एकटीनं काम करणं असो. या सर्व आव्हानामध्ये स्वसंरक्षण ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही दुसऱ्या शहरात एकटे राहत असाल, अशा वेळी तुम्हाला असुरक्षित वाटत असेल तर तुम्ही नेहमीच सावध राहणं आणि सुरक्षिततेशी संबंधित प्रत्येक गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टीचं पालन करणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, PK stories चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण महिलांच्या सुरक्षिततेसाठी काही सेफ्टी टिप्स याबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नंबर पहिला, पोलीस व्हेरिफिकेशन नंतरच घरी हाऊस हेल्पर ठेवा. घरकामासाठी हाऊस हेल्परवर ठेवत असाल तर विश्वासू हाऊस हेल्परची निवड करा. त्यानंतर त्या व्यक्तीची पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्या. नंबर 2, सेफ्टी डोअर बसवा. घरात एकटे असाल तर घरात सेफ्टी डोअर बसवा, जेणेकरून कोणीही आपला दरवाजा उघडू शकणार नाही. घराची बेल वाजल्यावर लगेच दरवाजा उघडू नका, तर सेफ्टी डोअरमधून आधी बाहेर कोण आले ते पहा. नंबर 3, फोन नेहमी फुल चार्ज करून ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्ही घराबाहेर पडाल तेव्हा तुमचा फोन नेहमी पूर्ण चार्ज असेल याची काळजी घ्या. गाणं ऐकत किंवा कुणाशी तरी बोलायला एकटं जाण्यापेक्षा अशा वेळी काळजी घेऊन तुम्ही सावध राहा. अशा वेळी GPS system नेहमी ऑन ठेवा. नंबर 4, तुम्ही बाहेर कुठे जाताय ते घरी नक्की सांगा. ऑफिस किंवा कॉलेजला जाताना आई वडिलांना किंवा भावंडांना सांगायला हवं. जर तुम्ही कोणत्याही अडचणीमध्ये असाल तर ते आपल्याला मदत करतील. नंबर 5, कॉल हिस्ट्री लिस्टमध्ये एकदम टॉपवर घरचा नंबर ठेवा. तुमच्या मोबाईलच्या कॉल हिस्ट्री लिस्टमध्ये तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे नंबर सर्वात वर आहेत ना, याची नेहमी खात्री करून घ्या. असं केल्याने अडचणीच्या वेळी तुम्हाला फोन करायला वेळ लागणार नाही. नंबर 6, रात्री एकट्याने प्रवास करायला असेल तर गाडीत बसण्यापूर्वी गाडीचा नंबर शेअर करा. कधीही एकट्याने बसने प्रवास करू नका. नंबर 7, लोकेशन ट्रॅकर ऑन करा. रात्री उशिरा प्रवास करताना लाईव्ह लोकेशन ट्रॅकर ऑन करा. नंबर 8, पेपर स्प्रे जवळ ठेवा. तुमच्या हँडबॅगमध्ये नेहमी पेपर स्प्रे ठेवा. जर एखाद्या अनोळखी व्यक्तीने तुम्हाला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही लगेच त्यांच्या डोळ्यात ते स्प्रे मारू शकता. असे केल्याने तुम्हाला तिथून पळून जाणे सोपे जाईल. नंबर 9, प्रायव्हेट पार्टवर हल्ला करा. तुमच्याशी कोणी गैरवर्तन करत असेल तर संधी मिळताच त्याच्या प्रायव्हेट पार्ट्सवर जोरदार मारा. प्रायव्हेट पार्टला मारल्याने पुरुषांची शारीरिक शक्ती काही वेळ कमी होते. अशा परिस्थितीत तुम्हाला त्या व्यक्तीपासून पळून जायला वेळ मिळेल. नंबर 10, स्वतःवर विश्वास ठेवा. जर कोणी रात्रंदिवस तुमच्या मागे लागत असेल तर अशा वेळी रस्त्यात, दुकानात असेल तिथे उपस्थित असलेले गार्ड आणि CCTV तुम्हाला मदत करू शकतात. नंबर 11, शॉर्टकट टाळा. रात्री बाहेर एकटे फिरताना कधीही शॉर्टकट जाणे टाळा. कोणत्याही निर्मनुष्य रस्त्यावरून किंवा आणि मोठ्या छोट्या वाटेने जाण्याऐवजी मुख्य रस्त्याचा वापर करा, जिथे तुम्हाला रहदारी दिसेल. मनुष्य पार्किंगमध्येही एकटे जाऊ नका. गार्डला तुमच्याबरोबर यायला सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय शिवराय.